नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय बारावं, भाग आहे सत्त्याण्णववा, चितावणी कौ अंग. आज आपण दोहे घेणार आहोत अडतीस ते चाळीस. प्रथम आपण अडतीसावा दोहा ऐकूयात.
कबीर ये तन जात है, सकै तो ठाहर लाई. कै सेवा करी साधकी, कै गुण गोविंद के गाई. कबीर ये तन जात है, सकै तो ठाहर लाई. कै सेवा करी साधकी, कै गुण गोविंद के गाई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे शरीर तर नाश पावणारच आहे. जर सामर्थ्य असेल तर तो नाश थांबवून दाखव बरं. त्यासाठी एकतर संतांची तरी सेवा कर किंवा ईश्वराचे गुण तरी गा. उपजे ते नाशे, नाशले पुनरपी दिसे, हा तर इथला न्याय आहे. जी गोष्ट उत्पन्न झालेली असते तिचा काही कालावधीनंतर नाश हा होणारच, हे तर ठरलेलंच आहे. चांगदेव जरी योग सामर्थ्याने मृत्यूवर मात करत चौदाशे वर्ष जगले तरीही चौदाशे वर्षानंतरचा त्यांच्या शरीराचा त्यांना त्याग हा करावाच लागला. म्हणूनच कबीर विचारतात की ह्या शरीराला नाशापासून कोण वाचवू शकेल? म्हणजेच मृत्यू ही काळ्या दगडावरची रेघ आहे. यम केव्हा दारात उभं राहील याची शाश्वती नाही. मग हे मिळालेलं दुर्लभ जीवन असंच व्यर्थ घालवायचं का? त्यावर कबीर सांगतायत की ते व्यर्थ घालवू नका. एकतर संतांची तरी सेवा करा किंवा दुसरं म्हणजे गोविंदाचेच गुण गा, तरच परमार्थ पथ किंवा मार्ग हा सुकर होईल, सुलभ होईल. आपण ऐकूयात आता मराठी साखी.
शरीर तर हे विनाशी बापा, दाखवी टिकवून. करी संतांची सेवा अथवा, करी गोविंद गुणगान. कबीर ये तन जात है, सकै तो ठाहर लाई. कै सेवा करी साधकी, कै गुण गोविंद के गाई.
पुढचा दोहा ऐकूयात, एकोणचाळीसावा.
कबीर ये तन जात है, सकै तो लेहु बहोड़ी. नांगे हाथू ते गए, जन कै लाख करोड़ी. कबीर ये तन जात है, सकै तो लेहु बहोड़ी. नांगे हाथू ते गए, जन कै लाख करोड़ी.
कठीण शब्दांचे अर्थ. बहोडी, बहोडी म्हणजे पुन्हा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की हे शरीर विनाशाच्या दिशेने जात आहे. जर याला परत फिरवता येत असेल तर परत फिरवा. ज्यांच्याजवळ लाखो करोडोंची संपत्ती होती ते सुद्धा रिक्त हस्ताने गेलेले आहेत. आपल्याबरोबर काहीही ते घेऊन गेलेले नाही आहेत. परमतत्वाची प्राप्ती ही जीवात्म्याचं परम लक्ष्य आहे. पण जर विषयभोगात गुंतून ते लक्ष्य साध्य केलं नाही तर हे शरीर नष्ट होईल आणि मग मग कोणताही उपाय या संसार जालातून सुटण्याकरता असणारच नाही. कारण कारण केवळ मनुष्य शरीरातच आत्मप्राप्ती करून घेणं शक्य आहे. ह्या शरीराचा नाश थांबवता येणं तर शक्यच नाही आहे. करोडो रुपयांची संपत्ती असणारे सुद्धा मोकळ्या हातानेच जातात. बरोबर संपत्ती घेऊन कोणीही जाऊ शकतच नाही. पण पण जी कर्म करतात ती मात्र त्यांच्याबरोबर जातात. आणि म्हणूनच जे नंतर बरोबर येणार आहे ते कर्मच मनुष्याने चांगलं करावं तरच काहीतरी उद्धाराची आशा आहे. आपण ऐकूयात मराठी साखी.
धनिक जे जे होते जगती, गेले रिक्त हस्ताने. राम मिळेना येथे बापा, केवळ संपत्तीने. धनिक जे जे होते जगती, गेले रिक्त हस्ताने. राम मिळेना येथे बापा, केवळ संपत्तीने.
पुढचा दोहा ऐकूयात.
पाणी जोर तालाब का, दह दिसी गया बिलाई. ये सब यों ही जाएगा, सकै तो ठहर लाई.
पाणी जोर तालाब का दह दिशि गया बिलाई. ये सब यूं ही जाएगा सके तो ठहर लाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. बिलाई, बिलाई म्हणजे नाहीसं झालं. दोह्याचा अर्थ ऐकूयात. तलावात पाणी जोराने दाही दिशांना वाहून गेलं, त्याचप्रमाणे संसारातील संपत्तीसुद्धा अशीच वाहून जाईल. जर थांबवता येत असेल तर जरूर थांबव. मनुष्याचं आयुष्य, संपत्ती सर्व काही क्षणभंगूर आहे, कायम टिकणारी नाहीच आहे. आणि याकडेच कबीर पुन्हा पुन्हा आपलं लक्ष वेधत आहेत. या दोह्यात तलावातील पाण्याचं उदाहरण दिलेलं आहे. तलावात पाणी असतं तोपर्यंत सर्वजण इथे येतात, पण त्याच तलावातलं पाणी जर वाहून गेलं तर तो तलाव मात्र कोरडा ठणठणीत होतो. तसंच अगदी तसंच मनुष्याचं आयुष्य क्षणभंगूर आहे. कितीही प्रयत्न केले तरी आज ना उद्या मृत्यू हा गाठणारच आहे. तेव्हा वेळीच जागृत होऊन आपल्या जीवनाचं सार्थक होण्याचा उपाय केला पाहिजे. हाच भाव या सगळ्याच दोह्यातून व्यक्त झालेला आहे. आता आपण ऐकूयात मराठी साखी आणि या साखीबरोबरच आपला आजचा भाग आपण संपवणार आहोत.
सरोवरातील पाणी गेले दश दिशी वाहून, तसे सर्व ही जाईल एक दिन दाखवी थांबवून. सरोवरातील पाणी गेले दश दिशी वाहून, तसे सर्व ही जाईल एक दिन दाखवी थांबवून.